पाया पडते रे दादा हो. माझं पोरगं घेऊन या रे. माझा बाप मला जिवंत आणून द्या.
माझा बाप जिवंत करून द्या. माझा बाप जिवंत.
माझा बाप जिवंत करा, मला जिवंत पाहिजे इथं. माझा बाप मला जिवंत आणून द्या.
शिर्डी येथील अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी रुग्णालयातील बेडला बांधून ठेवलेल्या भिक्षुकांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिर्डीतील भिक्षुकरी मृत्यू प्रकरणात खळबळजनक माहिती समोर येते. यातील चारपैकी दोन भिक्षुकांचे मृतदेह शिर्डी पोलीस ठाण्यासमोर आणण्यात आले असून शारंगधर वाघमारे आणि इशाब शेख अशी मृतांची नावे असल्याचे समजते. संतप्त नातेवाईकांनी थेट शिर्डी पोलीस ठाण्यासमोर मृतदेह आणून आमची माणसे आम्हाला परत द्या असे म्हणत आक्रोश केला. शिर्डीतून पकडण्यात आलेल्या चार भिक्षुकरांपैकी दोन भिक्षुकांचा अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये मृत्यू झाल्याने एकच खळबळ माजली आहे. शनिवारी शिर्डी येथे नगरपंचायत आणि पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत एक्कावन्न भिक्षुकरांना ताब्यात घेतले होते. त्यापैकी काही भिक्षुकरांना श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथे ठेवण्यात आले असून त्यामधील दहा भिक्षुकरांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले. मृतांच्या नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनावर गंभीर आरोप देखील केलेत. बुधवारी रात्री पोलीस ठाण्याबाहेर मृतांच्या नातेवाईकांची मोठी गर्दी जमली होती. यावेळी मृतांच्या नातेवाईकांनी प्रशासनाविरोधात रोष व्यक्त करत न्यायाची मागणी केली.
गणतो कस का जीव घेतला माझ्या बापाचा?
आपली काय मागणी?
का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या.
मागणी काय मागणी?
माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं? अरे कस काय जगन तो? कस काय जीव घेतला माझ्या बापाचा?
आपली काय मागणी?
का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या.
मागणी काय मागणी?
माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं? कोणाकडे बघायचं? आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? आ? आ? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने काही? आ?
भिकारी म्हणून पोलीस प्रशासनाने बळजबरीने ताब्यात घेतलेला आहे.
त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांना देखील कळवलेलं नाहीये. त्यानंतर त्या नातेवाईकांशिवाय त्यांना कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. कोर्टाने देखील कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता हे खरोखर बेघर आहेत का, हे खरोखर निर्वासित आहेत का, हे खरोखर असे फिरणारे लोक आहेत का याची चौकशी न करता या लोकांना कारागृहामध्ये पाठवलेलं आहे. या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था नावाचा प्रकार या ठिकाणी शिल्लक राहिलेला नाहीये. कारागृहामध्ये तिथल्या प्रशासनानं या लोकांना अमानुष अशी अत्याचाराची आणि मारहाणीची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. यातून हे दोन मृत्यू झालेले आहेत. सारंगधर वाघमारे यांचा मृत्यू हा कारागृहातील प्रशासनानं अमानुषपणे मारहाण केल्याची तक्रार त्याचे नातेवाईक या ठिकाणी करतायत. त्या संशयिताचा मृत्यू जो झालेला आहे तो मृत्यू जो झालेला आहे हा कस्टोडियल डेथ आहे अशी मागणी, रास्त मागणी वाघमारेचे नातेवाईक या ठिकाणी करतायत. पोलीस प्रशासन ऐकून घेण्याच्या भूमिकेमध्ये नाहीये. आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते नातेवाईक त्यांना समजून सांगतो आहोत की साहेब आमचा संशय आहे, चालता फिरता माणूस आमचा गेलेला आहे, तो मयत झालेला आहे, त्याची किमान तुम्ही एफ आय आर तरी घ्या. आणि मग साहेब आम्हाला सांगतायत असं होईल तसं होईल, तो इन्क्वेस्ट पंचनामा मी बघतो, तो पीएम रिपोर्ट मी बघतो, त्यानंतर मी कारवाई करतो. ठीक आहे, तुम्ही कारवाई जर केली नाही तर तमाम पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष संघटनांची विचारधारा मानणारी अत्याचार विरोधी कृती समिती अर्थात देविकेच्या वतीनं मी ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंडे आणि आमच्या सर्व बांधवांच्या वतीनं या मयताच्या नातेवाईकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलनाचा इशारा देखील आम्ही या निवेदनाद्वारे केलेला आहे. तशी डेथ इसाक शेख नावाच्या एका मुस्लिम बांधवाची झालेली आहे. रोजा पकडणारा माणूस, ईदच्या त्या सर्व धामधुमीमध्ये असणारा तो माणूस, त्याला देखील बेघर म्हणून नेलेला आहे. त्याच्या नातेवाईकांना कळवलेलं नाहीये. जेल प्रशासनानं त्याला हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये त्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याची तक्रार घेण्यासाठी त्याचे नातेवाईक या ठिकाणी आले. त्याही बाबतीत प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची हीच भूमिका की एफ आय आर कशी नोंदवायची. ज्या ठिकाणी मृत्यू होतो इतकी अमानुषपणे त्याला मारहाण होते कस्टडीमध्ये, पोलीस प्रशासन त्याची दखल घेत नसेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? सर्वसामान्य जनतेने न्याय कोणाकडे मागायचा? आज वाघमारेच्या न्याय मागणीसाठी आमचा भिक्खू संघ या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला सांगतो, वाघमारे हा अनुसूचित जाती जमातीचा मयत झालेला उमेदवार आहे.
अल्पसंख्याक उमेदवार आहे. जर प्रशासनाची अशी भूमिका असेल, पोलिसांची अशी भूमिका असेल की या देशातील बौद्धांना, या देशातील एस सी एस टी अल्पसंख्याक मुस्लिमांना न्याय द्यायचा नसेल तर आम्हाला वेगळी भूमिका देखील घ्यायला लावू नका. हा देखील इशारा मी आज या निवेदनावर देत आहोत. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की आज आमच्या निवेदनाचा स्वीकार करा. आमचं म्हणणं आहे संशयास्पद मृत्यू झालेला आहे, त्याची चौकशी करा. जर तुमच्याच्याने होत नसेल, तुमच्यावर कुठला दबाव असेल तर ती चौकशी राज्य गुप्तचर विभागामार्फत करा. आणि यामध्ये शिर्डी संस्थान असेल, शिर्डी नगर पंचायत असेल, तुमचं पोलीस प्रशासन असेल, हॉस्पिटलचं प्रशासन असेल आणि जेलचं प्रशासन असेल, यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर झाला नाही तर आम्ही शेवटपर्यंत हे आंदोलन चालू ठेवणार आहोत आणि होणाऱ्या सर्व परिणामाला पोलीस प्रशासन, इथलं स्थायी संस्थान, इथली नगरपंचायत, जेल प्रशासन आणि हॉस्पिटल प्रशासन जबाबदार राहील, याची देखील नोंद आपण सर्वांनी घ्यायची आहे. पत्रकार बांधवांना माझी हीच विनंती आहे की या सर्वसामान्यांचा आक्रोश आपण हा सरकारी दरबारी पोहोचवा, या लोकांना न्याय मिळवून द्या.